प्रकाश शेंबळे यांना लागला गोटमारीचा दगड. मारेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या बोरी गदाजी येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही गोटमार यात्रा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यंदाच्या गोटमार खेळात प्रकाश शेंबळे वय 35 वर्ष, बोरी गदाजी या युवा होळकरांना दगड लागल्याने ते या खेळाचे खरे मानकरी ठरले आहे. गोटमार खेळात पहिला दगड 11 वाजून 50 मिनिटांनी शेंबळे यांच्या पायाला लागला होता. मात्र ते पहिल्या दगडात धारातीर्थी कोसळले नसल्यामुळे क्षणाच्या विश्रांतीनंतर पुन्हा गोटमार खेळात त्यांनी भाग घेतला होता. 12 वाजता दुसरा दगड त्यांच्या डोक्याला लागला होता. बोरी गदाजी येथील गोटमार खेळ हा जगाच्या इतिहासात वैशिष्ट्यपूर्ण खेळ मानला जातो. 16व्या शतकाच्या उत्तरार्धात संत गदाजी महाराज यांच्या पावनस्मृतीने या खेळाचा शुभारंभ झाला अशी आख्यायिका आहे.
नमस्कार, मी अरविंद वसंत ठाकरे, सरपंच, ग्रामपंचायत कुंभा. पावनभूमी बोरी गदाजी या गदाजी महाराजच्या भूमीमध्ये सर्व भाविक भक्तांचे मी स्वागत करतो. आज आपण त्या यात्रेला आले होते आणि ती यात्रा आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली. या यात्रेमध्ये जो गोटमारीमध्ये जे गोटमार खेळत असताना गोटा लागलेला आहे, ते इथलेच नागरिक प्रवीण भदूजी शेंबडे हे इथलेच रहिवासी होते. त्यांना या गोटमार भूमीचा मान मिळालेला आहे. आजपर्यंत या यात्रेचा इतिहास सांगतो म्हटलं तर फार जुनी यात्रा आहे आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पसरलेली यात्रा आहे. त्यामुळे या यात्रेचं स्वरूप दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्याकरता या भाविक भक्तांमध्ये जो आनंदाचा गोटा हा 11 वाजून 50 मिनिटांनी लागलेला आहे. त्या गोटा लागल्यानंतर ते जे खेळणारे होते ते एकदम बेशुद्ध पडले गेले आणि बेशुद्ध झाल्यानंतर तिथली खेळाडू मंडळी त्यांना मंदिरामध्ये आणते, त्यांना रक्षा लावते, त्याच्यानंतर त्यांना प्रत्यक्षात मारुती या मंदिरामध्ये नेते, तेथून पुन्हा वापस आणते आणि मंदिरामध्ये त्यांना दिवसभर ठेवते आणि जेव्हा त्यांना होश येते तेव्हा ते ऑटोमॅटिकच निघून जवळपास अर्धा ते एक तासाच्या काळामध्ये सगळं काही त्यांचं निपटून जाते.
गणेश शेंबडे. आता आपला खेळ हा 15 वर्षापासून मी खेळत आहे. सकाळीच 10, 11 वाजता खेळ सुरू झाला आणि तो खेळ 12:15, 12:30च्या दरम्यान मला तिथं लागलं, जाणवलं झालं, म्हणजे दगड लागला. पण मला माहीत नव्हतं. ते ॲटोमॅटिकली लोकांनी जेव्हा मला उचलून नेलं तर मंदिरामध्ये मी बघितलं गणेश महाराजांच्या याच्या समोर, फोटोच्या समोर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.